नमस्कार, आज आपण सोललेल्या मुगाची भाजी बनवणार आहोत. काही ठिकाणी याला मुगाचं बिरडं असं देखील म्हणतात. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होतं. तर आज आपण इथे सोललेल्या मुगाची भाजी बनवणार आहोत. तर ही भाजी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण सोलून घेतलेले मूग आहेत. तर इथे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले हे सोलून घेतलेले मूग आहेत, म्हणजेच मुगाचं बिरडं आहे. आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेतलेले आहे. आता आपण इथे तेल गरम झाल्यानंतर एक मोठा बारीक चिरलेला कांदा, 3 ते 4 कढीपत्त्याची पानं, कढीपत्त्यामुळे खूप छान अशी चव येते. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण कांदा छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून कांदा छान परतवून घेणार आहोत. कांद्याचा साधारण रंग बदलत आल्यानंतर आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर कांदा सतत अशा पद्धतीने ढवळून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा छान सर्व बाजूने तळला जातो. तर इथे आता कांदा साधारण आपण तळून घेतलेला आहे, म्हणजे परतवून घेतलेला आहे. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. कांदा परतवून झाल्यानंतर आपण 1 चमचा जिरे, पाव चमचा हिंग आणि घरगुती लाल तिखट 1.5 चमचा. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आपण जिरे कांदा परतवून झाल्यानंतर आपण जिऱ्याचा वापर केलेला आहे. तर तेलामध्ये फोडणी न देता आपण कांदा परतवून झाल्यानंतर जिऱ्याचा वापर केलेला आहे. तर एकदा हे अशा पद्धतीने सोललेल्या मुगाचं बिरडं बनवून बघा, अतिशय चविष्ट असं हे बिरडं तयार होतं, म्हणजेच सोललेल्या मुगाची भाजी. तर इथे आता स्लो गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवूनच आपण मसाले छान परतवून झालेले आहेत. तर इथे आता मसाले परतवून झाल्यानंतर आपण 1 चमचा आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. तर इथे मसाले छान आपण परतवून झाल्यानंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट आपण छान परतवून घेणार आहोत. तर इथे आलं लसूण पेस्ट परतवून झालेली आहे आणि आता आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो, तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला मसाले छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता टोमॅटो छान आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण परतवून घेणार आहोत. तर इथे टोमॅटो परतवून झालेला आहे. टोमॅटो परतवून झाल्यानंतर आपण सोललेले मूग आहेत ते आपण आता मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. इथे पाण्याचा वापर न करता सोललेले मूग आहेत ते आपण मसाल्यावर छान परतवून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता अगदी 1 मिनिटभर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच मसाल्यामध्ये छान आपण मुगाचं बिरडं आहे ते अशा पद्धतीने परतवून घेणार आहोत. तर अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला मुगाचं बिरडं हे छान परतवून घ्यायचं आहे. तर इथे आता मुगाचं बिरडं आपण मसाल्यावर छान परतवून झालेलं आहे आणि आता आपण झाकण ठेवणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून 2 मिनटं आपण झाकण ठेवून छान भाजीला वाफ देणार आहोत. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता झाकणामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि 2 मिनटं आपण छान वाफ द्यायची आहे. तर इथे आता 2 मिनटं झालेली आहेत आणि भाजीला छान पाणी सुटलेलं आहे आणि जे आपण झाकणामध्ये पाणी ठेवलेलं ते छान गरम झालेलं आहे. तर त्याच पाण्याचा वापर करायचा आहे आणि भाजी छान शिजवून घेणार आहोत. तर इथे आता पाणी आपण भाजीमध्ये टाकल्यानंतर आपण भाजी छान ढवळून झालेली आहे आणि आता पुन्हा एकदा आपण झाकण ठेवून भाजी छान शिजवून घेणार आहोत. तर इथे आता पुन्हा एकदा आपण झाकणामध्ये पाणी ठेवणार आहोत आणि जे मुगाचं बिरडं म्हणजे मोड आलेल्या मुगाची भाजी आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे आता आपण झाकणावर पाणी ठेवून भाजी आपण छान शिजवून घेणार आहोत. तर इथे अधूनमधून झाकण काढून भाजीमध्ये पाणी कितपत आहे ते चेक करायचं आहे. म्हणजे जर भाजीमध्ये पाणी कमी असेल तर पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आता भाजी आपण कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे पाहू शकता बिरडं म्हणजेच मुगाचं बिरडं छान मऊ असं शिजलेलं आहे. तर इथे आता मुगाचं बिरडं म्हणजे मुगाची भाजी छान शिजल्यानंतर आपण इथे ओल्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण वाटण न करता ओलं खोबरं असंच वापरणार आहोत. एकदा मोड आलेल्या मुगाची भाजी अशा पद्धतीने बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे आता खोबऱ्याचा वापर केल्यानंतर आपण खोबरं भाजीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता खोबरं परतवून झाल्यानंतर आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. तर इथे आता मीठ टाकल्यानंतर आपण भाजी ढवळून घेणार आहोत. तर इथे भाजी ढवळून झालेली आहे. तर इथे आता भाजी ढवळून झाल्यानंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता कोथिंबीर टाकल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि इथे सोललेल्या मुगाची भाजी छान तयार झालेली आहे. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.